नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
सर्व उपस्थित बौद्ध बांधव, सर्व कार्यकर्ते यांना याच्या बैठकीमधून सूचना आहे. 31 तारखे बैठक आणि आजची बैठक ही समाप्त झालेली आहे आणि समाप्त झाली म्हणजे समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे की येणाऱ्या रविवारी 9 तारखेला समाज बांधवाच्या माध्यमातून, किनवट आणि माहूर तालुक्याच्या माध्यमातून समाज बांधवामधून जे दोन धम्म परिषद आहेत, त्या दोन्ही धम्म परिषदचे आयोजक, संयोजक व त्यांचे काही मित्रमंडळी आहेत, त्यांना दिनांक 9 रविवार रोजी समाज बांधव ठीक 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा किनवट या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्या बैठकीमध्ये एकच धम्म परिषद आयोजन करण्याचं ठरविले आहे. आणि दुसरी महत्त्वाची सूचना, पहिल्या दोन्ही धम्म परिषदेचे जे आयोजक असेल, संयोजक असेल, जर त्या धम्म परिषद समाजाच्या बैठकीस उपस्थित न राहिल्यास त्याचा विचार केला जाणार नाही आणि जो या ठिकाणी उपस्थित राहील त्याचा विचार केला जाईल, असं आजच्या बैठकीमध्ये आज ठराव पारित करण्यात आलेला आहे. त्याला समाजाने संमती दिली. 9 नोव्हेंबर 2025 रोजी रविवारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा किनवट या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. लास्ट बैठक.
नाही, तुम्हाला
त्याच्यासाठी ये रे बा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सगळेजण आता उभं राहा.
या पाटील, या दादा, या.
या हर्ष भाऊ, या. या, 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 पटकन या.
पंचशील.
सगळीकडे फिरवा.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ Saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. चला, कामले उघड आता मांडा. नुसता एकदा का?
येणार. आज दिनांक 2 नोव्हेंबर 15व्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेच्या अनुषंगाने हा बैठक बोलवण्यात आलेली आहे. याच्या पहिले ही 31 तारखेला बैठक झालेली आहे. त्याच्यामध्ये हा आपला समाजातील बरेचसे बांधव होते, आज बी आहेत. सर्वांचं म्हणणं आहे की एकच व्हावे, त्या अनुषंगाने आपापले मत सर्वांनी मांडा, ज्या वेळेला मांडता येईल त्यांना. बोला ना, उभं राहून बोला तुम्ही, काय बोला.
तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध व भारतरत्न, विश्वरत्न, प्रज्ञा सूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथमतः त्रिवार बौद्ध धम्म परिषद म्हणजे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. याच्या अगोदर 31 नोव्हेंबर का होती का? सॉरी, पाटील हे दोघं जण. आता गोष्टी बोलूया, म्हणजे एक करायची किंवा दोन करायच्या, बरोबर का कांबळे साहेब?
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.